ताज्या घडामोडी पाहिच्यात तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जालना जिल्ह्यामधील बदनापूर तालुक्यात भीषण पाणी टंचाई जाणवतीये. काही ठिकाणी नागरिकांना टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू झालाय, मात्र काही ठिकाणी अजूनही प्रशासनाकडनं टँकर सुरू झाला नाहीये. तालुक्यातील कंडारी खुर्द तांडा आणि झोपडपट्टी वस्तीमधील नागरिकांना या पाणी टंचाईचा सामना मोठ्या प्रमाणात करावा लागतोय. एक ड्रम पाणी विकत घेण्यासाठी पन्नास रुपये मोजावे लागतायत, तेही पाणी पुरत नाही. त्यामुळे महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागतीये. मागील दोन वर्षांपासून या गावामध्ये जलजीवन मिशन योजनेचं काम अद्यापही पूर्ण झालं नाहीये. त्यामुळे या गावाला या योजनेद्वारे पाणी मिळू शकलं नाहीये. त्यामुळे महिलांना पाण्यासाठी आता भटकंती करण्याची वेळ आली आहे. शासनानं आम्हाला टँकर सुरू करून द्यावा, आमची पाण्याची चिंता मिटवावी अशी प्रमुख मागणी या वस्तीवरील महिलांनी केली आहे.
आम्हाला पाणीच नाही आहे. आम्ही पन्नास रुपयाचा डराम घेतो तरी पुरत नाही, प वीस रुपयाचा जार घेतो तर ते इळाचं पुरत नाही. आम्हाला रोजचे पन्नास रुपये नुसते जारच्या पाण्याला लागते आणि दोन दोन डरामं पाणी घेतलं तरी पुरत नाही पन्नास शंभर रुपयाचे. प शंभर रुपयाला डराम आहे. मग आता काय करायचं आम्ही गरीब लोकांना? सगळे हातावरले लोक आहे, झोपडपट्टीचे लोक आहे, सगळे हातावरले. हां, सगळे हातावरलेच आहे ना, कोणीच शेतीवालं नाही, काही नाही, बागेदार नाही. एरीवर पाण्याला गेलं तर पाणी नाही एरीला, कुठून पाणी आणायचं प्यायला? काय करायचं मग आम्ही सांगा बरं. गरीब चार भांडे नळाला पाणी जाते ते पुरत नाही, त्याच्यावर भांडणं होती बायाची, तुर्गा मुर्गी होती बाया बायाची. चार भांडे आणायला गेलो तर भांडणं बा बायाचं लोक गेलं तर पाणी चाललं जातं. मग त्याला काय करणार आम्ही? आम्ही आमचं काही नाही म्हणणं, आम्हाला नुसती पाण्याची सोय करा. आम्ही काही बरसातीत तुम्हाला मागत नाही, फक्त उन्हाळ्यातच मागवतो. उन्हाळ्यात आमची दैन होती, लेकरं बाळं घरामध्ये आहे, पाणी भरपूर लागतं प्यायला, वापरायला, सडा सारवण सगळं असतं बाई लक्ष्मीला. मग त्याच्याकरताना आमचं काही दुसरं.
किशोर शिरसाट, सी चोवीस तास, जालना. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.